आपण ज्यावेळेस आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या काळामध्ये जे कामं झालेत त्या कामाचा लोकांना अजेंडा जर बघितला तर या महायुतीच्या काळात आज जे काम केलं जातंय लोकांना खोटे आश्वासनं दिले जाते. आता एक नवीन योजना निघाली, लाडकी बहीण. या लाडक्या बहिणीवर सगळं चाललंय. पण हे योजना तुम्हाला काढायचीच होती तर लोकसभेला लाडक्या बहिणीला सगळं सोडून द्यायचं. म्हणजे आता विधानसभेला लोक म्हणले असते की आम्हाला काहीतरी केलंय, पण असं होत नाही. वेगळ्या वेगळ्या काहीतरी उपक्रम राबवले चाललेत, काहीतरी कोण काय घालतोय, कोण काय कसला रंग काय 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 ऐकतोय बघतोय. मला वाटतं हे खरं तेच माणसं आहेत का की जे सांगायचे की मी म्हणजे मेच, असे माणसं जर आता आणखी कुठं कशावर श्रद्धा कशावर निष्ठा, आता यांची श्रद्धा कुठं निष्ठा कुठं मला माहित नाही, पण जे की आम्ही अंधश्रद्धेला मानणार नाही म्हणणारे अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतेत की काय असं या महाराष्ट्राला वाटतंय. त्याच्यामुळे कुठेही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जरी केलं तरी काही फायदा होणार नाही. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आणि सज्जन आहे की महाराष्ट्रातली जनता वळखून आहे यांचे किती ढोंग चाललेत आणि काय करणार आहे.